अकोला जिल्ह्यातील बोरगाव मंजू शहरात सोमवार सत्तावीस मेच्या रात्री आठ वाजताच्या सुमारास गोमांस तस्करीच्या कारणावरून दोन गटात वाद झाला होता. वादानंतर गोमांस तस्कर गटातील लोकांनी थेट धनगरपुरा मोहल्ल्यात जाऊन वाद केला. वादाचे रूपांतर दगडफेकीत झाले. यामध्ये चार ते पाच जण गंभीर जखमी झाले आहेत. सदर घटनेची माहिती मिळताच बोरगाव मंजू पोलिसांनी वेळीच घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली व जखमींना रुग्णालयात दाखल केले. या प्रकरणी बोरगाव मंजू पोलीस ठाण्यात परस्परांच्या तक्रारीवरून दोन्ही गटातील चोवीस जणांवर विविध कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले असून त्यातील आठ आरोपींना अटक करण्यात आली आहे. कोणत्याही खोट्या अफवांवर विश्वास ठेवू नका असे आवाहन पोलिसांनी नागरिकांना केले आहे. या संदर्भात पोलीस सूत्रांकडून प्राप्त माहितीनुसार सोमवारी रात्री आठ वाजेदरम्यान मुस्लिम समाजातील दोन लोक धनगरपुरा वस्तीमधून गोवंश घेऊन जात असताना तेथील दोन लोकांनी त्यांना चोरीचे आहेत काय असे विचारले असता गोवंश घेऊन जाणाऱ्यांनी त्या ठिकाणी वाद निर्माण केला. याची माहिती मुस्लिम समाजातील नागरिकांना मिळताच त्यांनी थेट धनगरपुरा येथे जाऊन वाद आणखी वाढविला. त्याचे पर्यवसान भांडणात झाले. यावेळी गैरकायद्याची मंडळी जमा होऊन लोखंडी पाईप व लाकडी काठ्यांनी एक दुसऱ्यांना मारहाण व दगडफेक झाली. त्यात दोन्ही गटातील लोक गंभीर झाले आहेत. घटनेची माहिती मिळताच ठाणेदार मनोज केदारे यांच्यासह पोलीस उपनिरीक्षक मनोज उघडे, पोलीस उपनिरीक्षक निलेश चाटे, पोलीस उपनिरीक्षक Satish Sapkal, head constable Arun Gopnarayan, head constable Yogesh Katkar, Sachin Sontakke, Girish Veer, Sudeep Raut, Umesh Bobde यांनी वेळीच घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. दरम्यान सध्या बोरगावमध्ये तणावपूर्ण शांतता असून पोलिसांनी नागरिकांना शांतता राखण्याचे आवाहन केले आहे. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळसह कॅमेरामॅन नरेंद्र वाढोणकर, अकोला.